प्रहार संघटनेकडून शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी बैलगाडी घेऊन शेवाळी फाटा महामार्ग चक्काजाम. साक्री येथील आज शेतकरी नेते माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारले होते. त्या अनुषंगाने महामार्ग सह शेवाळी फाट्यावर बैलगाडी व शेतकऱ्यांना घेऊन प्रहार सैनिकांनी शेतकऱ्यासोबत घोषणाबाजी करत आंदोलन केले. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी याची देखील मागणी केली. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिलेले होते. मात्र दोन अधिवेशन उलटूनही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शब्द अधिवेशनात मांडला नाही. सन्माननीय शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी सातत्याने सात दिवस उपोषण केले, पदयात्रा काढली, आमदारांच्या निवासस्थानी टेंबे आंदोलन केले, तरी देखील सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाहीत. या अनुषंगाने आज शेवाळी फाटा महामार्ग चक्काजाम आंदोलन करावे लागले. जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रहार संघटनेकडून शेतकऱ्याच्या हितासाठी लढा सुरू राहील. यावेळी तहसीलदार साहेब सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी विनंती केल्यानंतर आंदोलनाची दखल घेतल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी, शेतकरी, दिव्यांग बांधव व कार्यकर्ते खालीलप्रमाणे उपस्थित होते. प्रहारचे जयेश बावा, संजय पाटील, योगेश जाधव, दीपक जाधव, शशिकांत अहिरराव, नाना शैलार, कैलास भदाने, सोमनाथ सूर्यवंशी, राहुल नांद्रे, राहुल गवळे, युवराज मराठे, प्रदीप सोनवणे, राजू भदाने, हेमंत सोनवणे, शरद सोनवणे, मंदार ठाकरे, प्रकाश शेवाळे, देविदास भामरे, मधुकर शेवाळे, अविनाश ठाकरे, धुळू लकडे, झाकीर पिंजारी, दगा वाघ, सुलताना फकीर इत्यादी उपस्थित होते.
साय में लफ्ज खोलेगा कौन और हम भी चुप बैठे तो बोलेगा कौन. महायुती सरकारने दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते, परंतु दोन अधिवेशनं उलटून देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी चकार शब्द काढला नाही या सरकारने. अरे शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा? इथले आमदार असतील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे शेतकऱ्याच्या पोटचे नाहीत का? लाज वाटते अशा आमदारांना की ते शेतकऱ्यांच्या विषयी बोलत नाही विधानसभेत. यांना आपण आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतो, परंतु एकही आमदार या ठिकाणी बोलत नाही. अरे एकच शहर होता बच्चू कडू, दोनशे अठ्ठ्याऐंशी ला भारी होता, परंतु आता पडलेला असून सुद्धा जिवंत आहे, एक जागरूक आहे. परंतु या बाकी लोकांना लाज वाटते का विधानसभेत बोलायला? बच्चू भाऊंना अन्नत्याग उपोषण करावे लागले, चक्का जाम आंदोलन करावं लागलं. असंच जर चालू राहिलं तर प्रहार अन्याय सहन करणार नाही. आणि प्रहारची खरी खासियत हीच आहे की आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही. हे तो अभी झाकी है, मुंबई अभी बाकी है. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच मुंबई पोहोचू गनिमी काव्याने.
अर्थ
जय जवान जय किसान.
देशाचे अर्थशास्त्रज्ञ असे म्हणतात की व्यापारी लोकांमुळे देश चालतो, परंतु शेतकऱ्यांचं शेतात नांगर चालतं तेव्हा देश चालतो, हे आपल्याला कोरोनाच्या काळात माहिती पडलेलं आहे. कृषी मंत्र्यांचा कृषी मंत्र्यांना अधिवेशनात सुद्धा म्हणजे शेतकऱ्यांबाबत बोलायला वेळ नाही राहत, पत्ते खेळायला वेळ राहतो. अशा कृषी मंत्र्यांचा त्यांचा धिक्कार करायला पाहिजे आणि त्यांना लवकरच मंत्रिपदावरून काढलं गेलं पाहिजे. हीच आमची प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार शेतकरी संघटना, प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आमची मागणी आहे.
आज नॅशनल हायवे नंबर सहा शेवाळी फाटा साक्री येथे दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तसेच दिव्यांग प्रहार दिव्यांग क्रांती संघटनाच्या वतीने आणि तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीने आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं त्या त्या आंदोलनानिमित्त आम्ही सर्व शेतकरी बांधव पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही एकत्र आलो होतो. शेवाळी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी बांधवांचा सातबारा हा सरकारने सरकारमध्ये येण्याआधीच की बुवा आम्ही आमचं सरकार जर आलं बी जे पीचं आणि महायुती महायुतीचं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा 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 करू असं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं. ते अद्याप जवळजवळ आता नऊ ते दहा महिने होत आले सरकारला, पण अद्यापही सरकारला जाग आलेली नाही. या त्यांना जाग आणण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं त्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलोय. शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला हमीभाव हा मिळालाच पाहिजे, दिव्यांग बांधवांना महिना सहा हजार रुपये हा मिळालाच पाहिजे आणि शेतकरी बांधवांचा जेवढे थकीत कर्ज कर्ज बाकी आहे ते संपूर्ण सातबारा कोरा करून.